सुप्रभात भक्त मंडळी, आपण सगळे कुशल मंगल असाल या अपेक्षेसह आपल्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परंपरांविषयी ओझरती चर्चा करत असताना धार्मिक विधी, कर्मकांड, संत परंपरा इत्यादी गोष्टींचा उहापोह करत असताना आपण थोडक्यामध्ये काही परंपरांविषयीची माहिती यापूर्वी घेतलेली आहे. आणि मग परंपराविषयी बोलत असताना मग चुकीची परंपरा आहे आपण असं म्हणतो, पण बऱ्याचदा ती परंपरा, कुठलीही परंपरा ही चुकीची नसते, मात्र तिचा जो काही उपयोग आहे किंवा वापर आहे तो चुकीच्या पद्धतीनं केला जातो, म्हणून ती परंपरा चुकीची ठरते. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे एक विवाहाची परंपरा आहे. विवाह ही परंपरा चुकीची आहे असं आपल्याला मुळीच म्हणता येणार नाही, मात्र या परंपरेमध्ये अनेक चुकींच्या प्रथांनी शिरकाव केलेला आहे. म्हणून विवाह हा आता संस्कार न राहता तो कुठेतरी एक विकृतपणा झालेला आहे असं म्हटलं तर कुणाला राग येण्याचं कारण नसावं. कारण विवाहाच्या निमित्ताने विवाह हे एक परस्पर सहजीवनाचं नातं आहे, स्त्री आणि पुरुषाच्या परस्पर सहजीवनाचं हे नातं आहे. आणि या नात्यामुळं या नात्यामुळं स्त्री आणि पुरुष हे जे काही भिन्न लिंगी आहेत तर त्यांच्यामध्ये एक परस्पर सहजीवनाच्या अंगाने पती पत्नी म्हणून त्यांना सामाजिक मान्यता मिळत असते, धार्मिक मान्यता मिळत असते, कायदेशीर मान्यता मिळत असते आणि मग ते जन्मोजन्मासाठी एकत्र येतात आणि त्यातून आपली जी काही सुदृढ अशी कुटुंब व्यवस्था आहे, जी काही आपली समाज व्यवस्था आहे, तर त्या कुटुंब व्यवस्थेच्या भल्यासाठी, समाज व्यवस्थेच्या भल्यासाठी ते आयुष्यभर झटत असतात, तिचा उत्कर्ष मांडत असतात. ही आपली एक अतिशय चांगली असलेली परंपरा. मग ही परंपरा जोडली कशी जाते तर स्त्री आणि पुरुष म्हणजे मुलगा आणि मुलगी वयात आल्याच्या नंतर त्यांच्या विवाह शोधाच्या स्थळाचं प्रयोजन होतं आणि स्थळ शोधल्याच्या नंतर मग त्यांचा विवाह निश्चित केला जातो. विवाह निश्चित केल्याच्या नंतर आपले जे काही धार्मिक पारंपरिक विधी आहेत तर त्या विधी केले जातात आणि त्या विधीच्या माध्यमातून त्यांना पती पत्नी म्हणून मान्यता दिली जाते. मग ते एकमेकांचे कायमचे होऊन जातात. ही आपली एक परंपरा. मात्र आपण बऱ्याचदा संस्कार सांगत असताना मग त्याच्यामध्ये जे काही आपले पारंपरिक विधी आहेत तर ते बरेच विधी आहेत. मग त्याच्यामध्ये एक समजा उदाहरणार्थ परण्याचा विधी असेल तर परण्या कशासाठी आहे, परण्या का म्हणतात, तर प्रत्येक ठिकाणी गावोगाव मारुतीचे पहार असायचे, शक्तीचा देव म्हणून मारुतीची उपासना करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. कुठल्याही गावखेड्यात जा की असं कुठलंच गाव तुम्हाला दिसणार नाही की तिथे मारुतीचं मंदिर नाही. मग त्या मारुतीचं दर्शन घेऊन त्या नवऱ्या मुलानं पान सुपारीचा विडा देऊन लग्नाच्या मांडवात जायचं असतं, बोहऱ्यावर चढायचं असतं आणि मग त्या नवरदेवाला एक आनंदाचं वातावरण असते. सनई चौघड्याच्या आपल्या पारंपरिक वाद्याच्या सुरामध्ये त्याला वाजत गाजत न्यायचं असतं वीराचे पट दांडपट खेळत त्याला न्यायचं असतं. ही आपली जुनी परंपरा. मात्र त्याच्यामध्ये आधुनिक परंपरेमध्ये आपण डीजे आणला, डीजे सोबत आमची मुलं नाचायला लागली, त्याच्यासोबत दारू प्यायला लागली आणि मग पुन्हा आपण ओरडायला तयार की ही चुकीची प्रथा आहे. मात्र ती नाकारायला कुणीही तयार नाही की मग आमची मुलं दारू पितात. मग आपणच पुन्हा ओरडत सुटतो की मुलं दारू पितात म्हणून त्यांची लग्न जुळत नाहीत आणि आरोप करतो की मुलींच्या अपेक्षा वाढल्या. अशा ह्या गोष्टी आहेत. दुसरीकडे आपल्याकडे आता एक खूप मोठं वाढदिवसाचं फॅड आलेलं आहे. एक वर्षाचं बाळ असतं, त्याला स्वतःचं शेंबुडे व्यवस्थित पुसता येत नाही आणि मग आपण त्याचाही वाढदिवस करतो, हॅपी बर्थडे. आपण आपल्या परंपरेमध्ये मांसाहार निषिद्ध निषिद्ध करतो, मानतो. मात्र त्या अंड्याचा बनवलेला केक आपण आपल्या घरामध्ये आणतो. तो आरोग्यासाठी चांगला आहे, वाईट आहे हे आपल्याला माहित नसतं. तो अतिशय घातक असतो, तरी तो केक खातो आपण, खाण्याचा प्रयत्न करतो. आणि मग अशा स्थितीमध्ये ह्या ज्या काही आणि मग अशा स्थितीमध्ये ह्या ज्या काही परंपरा आहेत तर ह्या चुकीच्या परंपरा रूढ होत आहेत. वाढदिवस करू नये असं आम्ही कधीच म्हणणार नाही. मात्र वाढदिवस हा प्रत्येकासाठी आत्मचिंतनाचा दिवस असतो की आपण भूतकाळामध्ये केलेल्या ज्या काही चुका आहेत तर त्या भविष्यकाळामध्ये घडणार नाहीत आणि आपण भूतकाळामध्ये जी काही आपली प्रगती अधोगती झाली असेल तर तिचा सातत्यपणा मी भविष्यकाळामध्ये असाच चांगला ठेवील, त्याचं नियोजन करेल भविष्याचं. आणि या दृष्टीनं हे कुठंतरी करणं आवश्यक असते. ह्या परंपरा आपण त्यागल्या पाहिजेत, सोडल्या पाहिजेत, तरच आपला सगळ्यांचा उत्कर्ष होईल. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.